एक विठ्ठल भक्त गोरा कुंभार की है.
भुवरी अवतरी रंगरूप हे विठ्ठल विठ्ठल माऊली, धीवरेचे तिरी निज सुख हे विठ्ठल विठ्ठल माऊली. युगे युगे विटेवरी शोभे करकटावरी, गरुडावरी आला माझा कानडा कैवारी, सावळा हा माझा राजा आला, गजर झाला हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू.
विठ्ठल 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 विठ्ठल. या या मंडळी, अगदी योग्य वेळी आलात. हे बघा, मी आता पूजेला सुरुवातच करत होतो.
अजून एक विठ्ठलाची मूर्ती. अहो काय सारखं ते इट्टल इट्टल करत राहता. आता आपण दोघच नाही, आता आपल्या संग हे छोट बाळ बी आहे. तेव्हा थोडा लक्ष कुटुंबाकडे बी द्या.
म्हणजे हा जगनियता विठोबा आपल्या कुटुंबाचा भाग नाही असं म्हणायचं आहे का तुम्हाला? हा विठोबा हेच आपलं कुटुंब.
अहो पर या कुटुंबात बाकीची बी मंडळी आहेत की नाही? या काळ्या विठ्ठलाशिवाय बाकीच्यासनी बी येळ द्या म्हणते मी. सारखं आपलं ते चक्र फिरवायचं नाही ते त्या विठ्ठलाची पूजा करत बसायची, दुसरा उद्योगच नाही.
हे पा, तुमचा या विठुरायावर उगाचच राग आहे. तो या जगाचे चक्र चालवतो म्हणून आपल्यासारख्या मातीच्या गोळ्यांना आकार मिळतो.
वा वा वा.
सगळी त्याची कृपा आहे. माझ्या आयुष्यात तुमच्यासारखी पत्नी येणे, आपल्या दोघांच्या संसाराला या चिमुकल्या गोंडस बाळाच्या रूपानं सुख येणे, ही सगळी त्याचीच कृपा. मग त्याला विसरून कसं चालेल?
हाय का तवा त्याला इसरा असं कुठं म्हणते मी, पण या छोट्या लेकराकडं जरा लक्ष द्याल की नाही? आव ज्या भक्तीनं तुम्ही त्या विठ्ठलाच्या मूर्तीला लोणी लावता ना, त्याच भक्तीनं या चिमुकल्यालाही खाऊ पिऊ घाला म्हणते मी. नाही तर त्याच्याला वाटेला येईन ती माती.
तुम्ही विनाकारण वाद घालत आहात.
हे बघा, मी धुणं भांडी करून इरीवर जाऊन पाणी भरून येते, तवसर याच्याकडे लक्ष ठेवा.
तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हाला करांची विठू माऊली.
विठ्ठल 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 विठ्ठल.
अहो तुम्ही काय करताय? अहो तुम्ही काय करताय? माझं बाळ अक्कल काय गहाण टाकली आहे का तुम्ही? तुमच्या पायाला माती आणि माणूसातला फरक बी नाही करणार झालाय काळाच्या पायी.
दुरावली विठ्ठलाची नाती, ओलावली पापण्यांची पाती,
काय केलं ते? हा कसला काय तोंड्या देव, ज्याचं तोंडच काळ तर कुणाचं काय भलं करणार?
उसळली लाट वेदनेची, खुणावते आस अंतरीची.
कमरेवर हात ठेवून नुसती जगाची मजा बघायची. ह्याला कसली आली माया? स्वतःची बायको जवळ नको म्हणून तिला बी ठेवलं कोपऱ्यात आणि उभा राहिला एकटाच. हाच हाच कुणी माझ्या बाळ बाळ घेतोस आणि स्वतःला माऊली म्हणून घेतोस वैरे. या दगडी मूर्तीने तुमच्यातला बापाचा सुद्धा दगड केला हो.
होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको. उगाच सांडून खैराची संगत खोट्याची धरू नको.
हो, होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही मानसा जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा इसर गजल काळजी रे देवा, काळजी रे माझ्या देवा, काळजी रे.
उठ पोरा, तुझी भक्ती, श्रद्धा, तुझा अढळ विश्वास पाहून आम्ही प्रसन्न झालो. घरादारावर संकटाचा आभाळ कोसळला असतानाही तुझ्या भक्तीचा आणि विश्वासाचा चिरा ढळला नाही.
मला तुमचे चरण स्पर्श करता येणार नाही, माझं पोर मेलंय.
माते, तुझंही भाग्य थोर. आपल्या एकुलत्या एक पुत्रासाठी तू भगवंताशी संघर्ष केलास. मग तुमचं दुःख मला कसं पाहावेल बरे? तुमच्या भक्तीचं महात्म्य जगाचे नियमही बदलते.
विठ्ठल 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 विठ्ठल.
तू सकल जगाचा दाता, हे खुशीत गा माऊली तुझ्या पायरी ठेवतो माथा. माऊली माऊली माऊली.